मित्रांनो, स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत तेजश्री प्रधान आणि राज हंचनाळे यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. तर गेले काही आठवडे या मालिकेचा टी आर पी कमी झाला होता. ही मालिका अगदी चौथ्या आणि पाचव्या स्थानापर्यंत पोहोचली होती. मात्र आता टी आर पीच्या शर्यतीत या मालिकेने मोठी झेप घेतल्याचं पाहायला मिळतंय. तर सध्या प्रेमाची गोष्ट ही मालिका रंजक वळणावर आली असून हर्षवर्धनने सावनी आणि तिचा मुलगा आदित्यला घराबाहेर काढला आहे. सध्या सावनी आणि तिचा मुलगा आदित्य हा सागरच्या घरामध्ये आश्रयितासारखे राहताना दिसत आहेत. या काही एपिसोडमध्ये सावनी ही आदित्यचे नेहमीच कान भरताना दिसते. मुक्ता आपल्याला कधीही घराबाहेर काढेल असं ती नेहमीच आदित्यला सांगताना दिसते. त्यामुळे आदित्यसुद्धा खूपच घाबरलेला दिसतोय. तर सध्या मालिकेतील हा नवा ट्रॅक प्रेक्षकांच्या पसंतीस उतरला आहे. अशातच सत्तावीस जुलै ते दोन ऑगस्ट या कालावधीमधील मालिकांचा टी आर पी रिपोर्ट समोर आला आहे. तर या टी आर पी रिपोर्टनुसार पुन्हा एकदा प्रेमाची गोष्ट या मालिकेने टी आर पी लिस्टमध्ये बाजी मारल्याचं पाहायला मिळते. तर या टी आर पी लिस्टमध्ये पुन्हा एकदा स्टार प्रवाहाच्याच मालिकांची बाजी पाहायला मिळते. दहाव्या क्रमांकावर आहे आई कुठे काय करते ही मालिका, तर नवव्या क्रमांकावर आहे शुभविवाह ही मालिका, तर आठव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील अबोली ही मालिका, तर सातव्या क्रमांकावर आहे साधी माणसं ही मालिका, तर सहाव्या क्रमांकावर आहे येड लागलं प्रेमाचं ही मालिका, तर पाचव्या स्थानावर आहे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका. तर या यादीमध्ये चौथ्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरीलच थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका, तर तिसऱ्या क्रमांकावर आले लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका, तर दुसऱ्या क्रमांकावर पोचली सागर आणि मुक्ताची प्रेमाची गोष्ट ही मालिका, तर पहिल्या क्रमांकावर राज्य करते स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका. तर गेले काही आठवडे प्रेमाची गोष्ट ही मालिका चौथ्या आणि पाचव्या स्थानावर घसरली होती. आता मात्र प्रेमाची गोष्ट ही मालिका दुसऱ्या स्थानावर पोहोचली आहे. तर ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.